पाणी. कोणी म्हणतं जल तर कोणी म्हणतं जीवन. ह्या पाण्याशिवाय सजीव सृष्टीचं अस्तित्व ही आपण कल्पनाच करू शकत नाही. तहानल्या जीवाचा श्वास म्हणजे पाणी. पाण्याशिवाय अंकुरणं नाही की पाण्याशिवाय बहरणं नाही. मात्र पृथ्वीवरील एकूण साठ्यांपैकी मानवास उपयोगी पाण्याचा साठा आहे तो फक्त 1%. सजीवसृष्टीसाठी पाणी एवढं महत्त्वाचं, मग या 1% पाण्याचा वापर आपण काटकसरीनं करतो का? आता साधं उदाहरण घ्या. गुरांना धुण्यासाठी आपण बादलीचा वापर न करता थेट पंपाचा पाईप वापरतो. किती पाणी वाया जात असेल? गाडी धुण्यासाठीही तीच पद्धत. हे महाशय बघा, नळ चालू ठेवून खुशाल दाढी करतायत. आता ह्या मॅडम मोटर चालू करून खुशाल गाणी ऐकत बसल्यात. वर टाकी मात्र ओसंडून वाहते. ह्या मॅडमनी नळ चालू केला खरा, पण लक्ष आहे TV मालिकेकडे. आणि इकडे पाण्याचा असाच होणारा अपव्यय आणि होणारा प्रचंड उपसा हा जर असाच चालू राहिला तर एक दिवस भूगर्भातील पाण्याचा साठा संपुष्टात येईल. आणि एक दिवस तर असा येईल, खनिज तेलापेक्षाही पाणी महाग असेल. जगात हाहाकार माजेल आणि जीवसृष्टीचं अस्तित्वच धोक्यात येईल. भविष्यात संपूर्ण जगावर येणारं जलसंकट टाळायचं असेल तर आजपासूनच जाणीवपूर्वक जलसंवर्धन करावं लागेल. पावसाळ्यात धो धो पाऊस कोसळतो. पाणी अडवणं आणि ते पुन्हा जमिनीत मुरवणं ही आता काळाची गरज आहे. गाव पातळीवर शेतकरी आणि बचत गटांच्या माध्यमातून बंधारे बांधण्यासाठी प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे.
कामधेनू शेतकरी बचत गट यांच्या माध्यमातून आम्ही आज येथे पांडुरंग पवार यांच्या प्रक्षेत्रावर श्रमदानातून गटाच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून येथे आज या सर्व गटाच्या सभासदांच्या मार्फत बंधारा बांधलेला आहे.
त्यासाठी बंधारे बांधावे लागतील, धरणं बांधावी लागतील, पाणी वापराबद्दल स्वयंशिस्त लावावी लागेल. निश्चितपणे एक दिवस शुष्क कोरड्या नळांमधून पाण्याची धार बरसेल, झाडा फुलांमधून भगीरथाची गंगा वाहील. मात्र त्यासाठी गरज आहे ती निश्चयाची आणि निश्चयाने जलसंवर्धन करण्याची.